विषय असा आहे की महिलांप्रमाणेच पुरुषांच्या संरक्षणासाठीही पुरुष आयोग स्थापन करा, हे माझं राज्य सरकार आणि केंद्र सरकारला या माध्यमातून मागणी आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि माननीय पंतप्रधान साहेबांना तसे आम्ही निवेदनं दिले आहेत आणि त्या पद्धतीने तर याचा मेन विषय असा आहे की आज सगळीकडे आपण बघतोय, एकमध्ये मागे सर्वे झाला तर आज भारतामध्ये खोट्या महिलांच्या केसेसला कंटाळून रोज 120 पुरुष आत्महत्या करतात. आणि ज्यावेळेस पोलीस स्टेशनला एखादी महिला जाते तक्रार देण्यासाठी आणि ज्यावेळेस त्या पुरुषाचं ऐकून घेतलं जात नाही आणि आता तर असं सांगितलं जातं की आम्हाला वरतून देशातलं वातावरण खराब आहे, आम्हाला वरतून असा आदेश आलेले आहे की आता महिलांचे गुन्हे दाखल करून घ्या ना. माझ्या डोळ्यासमोर असे खूप घटना आहेत की त्यामध्ये पुरुष निर्दोष आहे. हे पोलीस अधिकारी पण सांगताय आम्हाला की हा पुरुष निर्दोष आहे, परंतु आम्हाला गुन्हे दाखल करून घेताय, त्याला ताब्यात घेताय आणि त्याला जामीनही होत नाही आहे.
पण हा एक एकीकडे अन्याय आहे असं वाटतं.
हो, नक्कीच नक्कीच हा अन्याय आहे. स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, दोघांकडे सबळ पुरावे असेल तर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करा, अशी या माध्यमातून माझी पोलीस बांधवांना पण विनंती आहे.
कारण की ज्या लोकांवरती गुन्हे दाखल होतात त्यांच्या कुटुंब कुठेतरी हतबल होऊन जातात, कुटुंबापासून दूर व्हावं लागतं आणि नाही केलेल्या चुकीची शिक्षा त्यांना भोगावी लागते.
हां, 100%. आता नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये एक तरुण सरकारी नोकरीत होता, परंतु त्या जाचाला कंटाळून तो वेडा झाला. एकाने आत्महत्या केली, हेमंत पवार म्हणून, सिडकोमध्ये पत्नीच्या नावाने चिठ्ठी लिहिली, सासरच्यांनी सगळ्यांनी, परंतु काय होतंय, त्याला जिवंतपणे न्याय मिळाला नाही, मृत्यू नंतरही न्याय मिळेल का? म्हणजे आपण ही व्यवस्था कुठेतरी एक हा फक्त या देशातला पहिलाही नव्हता आणि शेवटचाही नव्हता, ही साखळी कुठेतरी तुटली पाहिजे. कोरोनामध्ये आपण जशी साखळी तोडली, कोरोना लसीने नाही थांबला, साखळी तोडल्याने थांबलाय तो, तसं ही आत्महत्येची जी साखळी आहे ही थांबली पाहिजे.
जे खरोखर गुन्हेगार प्रवृत्तीचे
बरं, न्यायालयाकडे काही दाद मागणार आपण न्यायालयाकडे काही दाद?
हो, PIL दाखल करणार आहे आम्ही याच्यामध्ये. आता आम्ही ती माहिती गोळा करतोय. याच्यामध्ये होतोय काय, ज्या महिलांवर खरोखर अन्याय होतोय ना, तर ह्या अशा खोट्या केसेस दाखल झाल्यामुळे त्या महिलांना सुद्धा न्याय मिळायला अडचणी येत आहे, म्हणजे त्यांच्याकडे बघायचा दृष्टिकोन बदलतोय.
कोर्टावरती भार पडत चाललेला आहे, कारण की अनेक तक्रारी अजूनही पेंडिंग आहेत आणि अशामध्ये लोक जे ज्यांच्यावरती आरोप अजून सिद्ध झालेले नाहीत तसे लोक जेलमध्ये निर्दोष असूनही त्यांचं शिक्षा त्यांना भोगावी लागते.
हा, नक्कीच. काय होतं, उशिरा मिळालेला न्याय हा सुद्धा अन्यायासारखाच असतो. जर एखादा तरुण 4 महिने 6 महिने जरी त्याला तुरुंगवास झाला तर त्या केसचा निकाल लागेपर्यंत समाज त्याच्याकडे तो अत्याचारी म्हणून पाहतो, गुन्हेगार म्हणून पाहतो. समाजातली प्रतिष्ठा कमी होते, नोकरी जाते, व्यवसाय ढब घायला जातो आणि शेवटी तो वैतागून कंटाळून आत्महत्येसारखे पावलं उचलतोय. या माध्यमातून माझी पुरुषांना पण एक विनंती आहे, बाबा रे, समस्या काही असू द्या, तुम्ही आत्महत्येसारखं पाऊल उचलू नका. आत्महत्येने प्रश्न सुटत नाही.
आणि महिलांना सुद्धा विनंती आहे की जे स्त्रीत्व म्हणजे त्या मातृत्व त्यांना देव पण देतं. 21व्या शतकात विज्ञान युगात आपण एवढी प्रगती केली, मानवाचं नख बनू शकत नाही आणि ह्या स्त्रियांच्या पोटामध्ये माणूस तयार होतो. म्हणजे देवाच्या मानव निर्मितीच्या कार्यात स्त्रिया थेट सहभागी आहे. आणि असं असताना त्या स्त्रियांनी त्या स्त्रीत्वाचा बाजार मांडू नये, खोट्या नाट्या केसेस करू नये.
आपण काय सांगाल थोडक्यात, ज्या प्रकारे त्या गोष्टी होत आहेत त्याच्यासाठी जबाबदार कोण आहे? तक्रार नोंदवणारा, तक्रार करणारा, ह्याची शहानिशा कोणी केली पाहिजे? कारण की निर्दोष वरती कुठेतरी अन्याय होतो असं एकंदरीत लोकांचंही म्हणणं असतं.
हे हे पहा, ह्याची ज्या वेळेस तक्रार द्यायला एखादी स्त्री किंवा पुरुष पोलीस स्टेशनला जातो तर हे पूर्ण जबाबदारी पोलिसांची आहे. पूर्ण प्रूफ, पूर्ण पुराव्यानिशी त्यांनी केलं पाहिजे. पूर्ण पुरावे सबळ, पूर्ण पुरावे सबळ असल्याशिवाय त्यांनी ह्या अशा तक्रारी नोंद करून घेऊ नये.
पण कुठेतरी तक्रारी नोंद करण्यासाठी दबाव असतो, वरतून अधिकाऱ्यांचे दबाव असतात, म्हणून कुठेतरी अधिकाऱ्यांनाही त्याच्यासाठी त्या गोष्टी कराव्या लागतात. पण कुठेतरी निर्दोष कुटुंब आणि त्याच्यातला करता धरता बळी पडतो.
हो, काय होतं सर, काय अशा गोष्टी हे सर्व मॅनेज प्री प्लॅन करून केल्या जातात. ह्या काही गोष्टी एखाद्याला पुरुषाला फसवायचं किंवा एखाद्या स्त्रीला फसवायचं, हेच ह्यांच्या कुटुंबातले काही लोक किंवा सामाजिक ह्याच्या त्याच्या काही हेवेदेव्यानुसार हे केल्या जातं. परंतु पोलिसांनी पूर्ण पुराव्याशिवाय ह्या काही गोष्टी करू नये.
याच्यावर समिती गठन केली पाहिजे वेगळी, जी खरोखरच याची चाचणी करून.
हो,
पुरुष आयोग स्थापन व्हावा अशी आमची विनंती आहे सगळ्यांना.
त्याबाबत आमची विनंती आहे.
पुरुष आयोग स्थापन झाला पाहिजे, म्हणजे पुरुषांवर अन्याय नको, स्त्रियांवर अन्याय नको.
स्त्रियांवर अन्याय नाही.
आपण एकीकडे इक्वालिटीची भाषा करतो, समानतेच्या भाषा करतो आणि आपण आता पुरुषांवरच अन्याय करतोय.
सर, हिंदी में भी बताएंगे
हा बघा.
महिला को क्या कहना चाहेंगे आज इस प्रेस कॉन्फ्रेंस में उपस्थित है, क्यों आज ये?